Hello friends, welcome back to my channel Korde family vlog. तर आज चाललो आहे आपण नाहरगडला. तर बघू शकता, आम्ही अशी फोर व्हीलर केली होती आणि आम्ही निघालो होतो. आणि जिकडे बघावं तिकडे खूप साऱ्या टेकड्या, झाडे झुडपे, पहाड, असं सगळं होतं.
काऊन तर.
असं वाटतं होतं किती शूट करू आणि किती नको. तर तुम्ही बघतच असाल की झाडं आणि असं टेकड्या वगैरे आहेत. आणि खूप वळणावळणाचा रस्ता होता आणि खूप असं वर असं हे गड आहे, नाहरगड.
हरण मंदिर,
बघा, आता आपण पोहोचलो गेटच्या जवळ.
शीश महल. हा ना.
आणि इथे टोल नाका होता, त्यांनी टोल वगैरे घेतला आणि आपण आता आतमध्ये गेलो.
पापड सुटला उपास पापड पापड.
आल्यावर.
बरं वाटलं.
डन, एक नंबर.
ताई काऊन रडत आहे?
आठवण आली मम्मीची.
पापड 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 वडा पापड.
तर आमच्या ताईंचा आणि आमच्या भाऊचा महाशिवरात्रीचा उपवास होता, तर तो उपवास सुटला होता, म्हणून आम्ही सगळ्यांनी नाश्ता वगैरे केला आणि आता आम्ही तिकीट घेऊ आणि आतमध्ये जाऊ.
नारगड. हे मेरे दो रतन. इथे तिकीट.
तर आम्ही गडाच्या आतमध्ये एंटर झालो होतो.
ये नहीं देखा, कुछ नहीं देखा। मेन यही है, जयपुर के तीनों राजा है, जो लास्ट महारानी गायत्री देवी। ये तो गए ना अभी। ये कहाँ है क्या? जयपुर के तीनों राजा है। इधर से समझ लो, फिर अच्छा लगे तो यहाँ से टिकट ले लेना, नहीं तो अपने आगे चल जाना।
आइए
मेन चीज यही है यार, मेन पॉइंट है।
देखिए मैम, यहाँ तीन प्रॉपर्टीज आप लोगों को विजिट करने के लिए। शीश महल है और दो म्यूजियम बने हुए हैं। इसका अपना एक टिकट रहेगा फाइव हंड्रेड रुपीज़ पर हेड। आप यहाँ शीश महल देखने जा रहे हैं, दुनिया का पहला शीश महल। इसका पूरा फ्लोर कांच का है। जितना टाइम शीश महल में रहेंगे कांच के फ्लोर पे ही चलेंगे। Two point five million glass pieces और रियल गोल्ड सोने की पेंटिंग से बना शीश महल है। अंदर हमारा स्टाफ रहेगा जो आप सभी को इसके बारे में बताता है। <clears throat> शीश महल से पहले विजिट करेंगे जयपुर सिटी का राजघराना, रॉयल दरबार। जयपुर सिटी के तीन राजा हैं, लास्ट महारानी गायत्री देवी, इनका यंग वर्जन, ओल्ड वर्जन। ये जब जिंदा थी तो अपने जमाने में सबसे खूबसूरत महिला से गिनी जाती थी। सेवन पॉइंट फाइव फीट के महाराणा प्रताप का वैक्स स्टैचू बना हुआ है, जो उनकी एक्चुअल हाइट है।
अब आप लोग मैम फर्स्ट पार्ट देखेंगे हॉल ऑफ आइकन। इसमें फोर्टी टू वैक्स स्टैचू बने हुए हैं, Hollywood, Bollywood, astronaut, scientist, freedom fighter सभी के। जब आप लोग कल्पना चावला को देखने आते हैं तो पहले नासा के स्पेस शटल के अंदर जाएंगे, वहाँ घूमेंगे, फिर आपको नजर आती है Kalpana Chawla. A P J Abdul Kalam साहब की लाइब्रेरी देखते हैं तो आप लोग पहले दिल्ली के इंडिया गेट पहुँचेंगे, कर्तव्य पथ पे चलेंगे, फिर राष्ट्रपति भवन। इसी तरह से हर चीज़ के साथ एक कॉन्सेप्ट, कहानी, एक सेट, ये तीन चीज़ आपको देखने मिलती है five hundred rupees per head. Cash, card, कैसे भी आप लोग कर सकते हैं। ये देखने का मतलब आप लोग पूरा जयपुर घूमना। सिर्फ एक चीज़ का ध्यान दीजिएगा, अंदर अपने मोबाइल और कैमरे से फोटोग्राफी अलाउड नहीं है। फोटोज़ के लिए अंदर अपने को बोलना पड़ता है, कैमरामैन आपके पास आता है। फर्स्ट पार्ट और सेकंड पार्ट के अंदर आप लोगों की फोटोग्राफी होगी। शीश में।
तर आम्ही आतमध्ये जाऊन सगळं बघितलं वगैरे, पण फोटो अलाउड होते नाही, त्याच्यामुळे मी काहीही शूट करू शकली नाही. आम्ही बाहेरचं वगैरे शूट केलं. बघा हा वाघ कसा छान होता ना, मस्तच होता. तर याच्या आतमध्ये फक्त वॅक्स म्युझियम आणि शीश महल हेच बघण्याजोगं आहे. मग इथे छान अशी रोटेड मशीन होती. मग आम्ही असं छान एन्जॉय वगैरे केलं, खूप मज्जा आली. हे इथून बघा, इथून सगळं जयपूर सिटी दिसत होती. किती प्रशस्त, किती मोठी अशी जयपूर सिटी आहे, पिंक सिटी बघू शकता. इथे वाळू आहे आणि या पॉइंटला सनसेट पॉइंट असेही म्हणतात.
श्वेता. हो. स्नो.
इथे माझं बाळ काहीच जेवण करत नव्हतं, काहीच नाही आणि खूप सुन्न अशी शांत शांत होती.
माझ्या बाळाचं तंतर बरोबर नाही.
काही हिचं मला समजत नव्हतं की हिला काय होत होतं म्हणून. आणि हे बघा, हे तेव्हाच्या काळातलं फिल्टर आहे, बघू शकता.
आंघोळ करत होते. इथं आपण जातो दीपोत्सव करासाठी अशा ठिकाणी.
याला बावडी पण म्हणतात.
अगं, अशाच राहते. आमच्याकडे फोटोज आहेत बाकीच्या दुसऱ्या.
आणि हे बंदर बघा, इतके बदमाश होते. यांनी आमच्या श्वेताची थम्सअपची बॉटल घेतली आणि स्वतःच मस्त पीत होते. बघू शकता तुम्ही यांची मज्जाच बघा आता. तो तरी शांत घेऊन होता आणि खाली सांडवून त्याने पिली, पण नंतर हा बघा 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 कसा झाकण खोलत आहे.
ए, खोललं त्यांनी, पूर्ण खोललं. हा, खोलली का?
ए, आता पेते का बघा ना.
उसका नीला वाला भी हटा लेगा ना.
हा.
पाच केमन করছে কাকু। अरे गिर गया रे, गिर गया.
नाही, त्यांनी मुद्दामून पाडलं ते प्यायसाठी.
पेता नाही आला ना.
हा, आता याला दिमाग आहे.
ओ
ये बात, ये मेरा शेर, ये मेरा शेर.
और एक बार पोज मारो, चलो एक बार और.
हो ना, पाना.
चलो एक बार और पियो तो जल्दी ना.
इंटेलिजेंट है.
उठाओ ऐसा, ये बात है ऐसा.
हाँ, तुमको क्या लगा था हम नहीं आएंगे बा.
मंकी आहे बेटू तो.
वाव म्हणत असेल हे तर मिळालं मला प्यायला.
त्याला माहित झालं का आता हे सगळेजण येऊन राहिले इकडे, म्हणून तो पळाला उठून.
ए, तपा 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 अजून ते.
देख ना, व्हिडिओ तर असा निघाला आपल्याला जबरदस्त आहे बा. तुम्ही बी का म्हणाल स्टार्टिंग पासून बोलू. चलो अंदर चलो पहिले पास. चलो. हाँ दोस्त, ये इधर है, इधर.
चला तर थोडीशी किल्ल्याची तुम्हाला माहिती देते. जयपूर शहरात तुम्हाला एक से एक किल्ले बघायला मिळेल, पण इथला नाहरगड किल्ला आपल्यातच एक वेगळा किल्ला आहे. तसं तर जयपूरचा राजाचं निवासस्थान सिटी पॅलेस होतं, पण महाराजा सवाई जयसिंग या किल्ल्याचा निर्माण इसवी सन सतराशे त्रेचाळीसमध्ये इमर्जन्सीसाठी केला होता. जसं की तिथे कधी आक्रमण झालं तर ते इथे या किल्ल्यात येऊन सुरक्षित राहू शकतील. या किल्ल्याला हॉन्टेड किल्ला पण म्हणतात. इथे आमच्या बाळाला आलं रडू. हा किल्ला रोज सकाळी सकाळी दहा वाजता तर सायंकाळी सहापर्यंत उघडा असतो आणि वर्षातून एकदा होळीच्या दिवशी बंद असतो. या किल्ल्यामध्ये खूप मूवींची शूटिंग झाली आहे, जसं की रंग दे बसंती, शुद्ध देसी रोमांस, सोनार किल्ला म्हणून या मूवींची शूटिंग इथे झालेली आहे. सवाई माधवसिंगच्या नऊ राण्या होत्या आणि नऊ राण्यांसाठी त्यांनी एकसारखे दिसणारे नऊ महल बनवले होते, जसं की राण्यांमध्ये झगडा न व्हावा म्हणून.
राजाने सगळे महल एकसारखे बनवले होते. तसंच या किल्ल्यामध्ये नऊ महल खाली तर नऊ महल वर बनवलेले आहेत. खाली असलेल्या महल महलांना नाव आहे विंटर पॅलेस, तर वर असलेल्या महलांना समर पॅलेस असे म्हणतात. आणि इथेच एक मुख्य महल आहे, ते राजाचं आहे. ह्या किल्ल्यात अजूनही राणींच्या रूम जशाच तशा आहे. बेडरूम, मेकअप रूम रूम आणि बऱ्याच रूम आहेत. राण्यांचे सामान ठेवण्यासाठीच्या अलमाऱ्या पण जशाच तशा आहेत. असं म्हणतात, पहिले या किल्ल्याचं नाव सुदर्शनगड होतं, पण सवाई माधवसिंगने माधवेन भवनचं निर्माण कार्य सुरू केलं तेव्हा जेवढे जेवढ्याही भिंती ते दिवसा बांधायचे ते रोज रात्रीला आपोआप पडून जायच्या. मग राजाने सैनिकांना, गावकऱ्यांना विचारले तेव्हा त्यांना माहिती झालं की एका जमान्यात नाहार नाहारसिंग भूमिया या नावाचा राजा राहायचा आणि त्याची आत्मा या जागेवर अजूनही घुमते. तर राजाला सांगण्यात आलं, तुम्ही त्याच्या नावाने महल बा बनवाल तेव्हाच ते महल बनेल, नाही नाहीतर ह्या महलाच्या भिंती अशाच पडत राहतील.
यहाँ से जाने के लिए एकदम छोटा सा रास्ता है ये.
त्यानंतर राजाने या किल्ल्याला नाहारगड नाव दिलं. तेव्हाच त्याच्या आत्म्याला शांती मिळाली आणि मग तिथली भिंत कधीच पडल्या नाही. राजस्थान म्हटलं तर कठपुतलीचा खेळ तर आलाच.
बेटा पाँच मिनट का वेट कर रहे हैं.
तर आम्हीही पण कठपुतलीच्या खेळाचा खेळाची मजा घेतली.
हाँ, अनारकली जी नमस्कार करो साहब को, ये राजकुमार जी को नमस्कार करो, राजकुमारियों को नमस्कार करो, ये नमस्कार.
तुम्ही पण नक्की घ्या.
स्टोरी पण इथे
और अरे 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 काड़ो गयो रे गयो मेड़ा
काळ्यो कूद पड़्यो मेला में, काळ्यो कूद पड़्यो मेला.
राम है साइकिल पंचर कर रहो।
यो अरे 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 वाये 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 चोरी बावैया, अरे बाजा वाये चोरी वायैया, बाजा बाज रया डोंगर में बाजा, ओ बाजा रे डोंगर में छोरी तन
अरे मो मोक घर में छोरी के
इकडं तोंड करा तिचं.
पल्लो लटके रे बारो, पल्लो लटके, पल्लो लटके रे बारो, जरा सो जरा सो टेढ़ो जा बाल बाबर पल्लो लटके.
बहाना है ओ हेलो लटी के जरा सो जरा सो राजस्थान ठुमका।
ओ अब देखिए राजस्थानी बेली नाच.
ओ पतेली कमरिया बोले,
कमरिया बोले हाय हाय, ओ तिरछी नजरिया बोले हाय,
ओ पतेली कमरिया बोले हाय हाय।
कमरिया बोले हाय हाय हाय, तिरछी नजरिया बोले हाय हाय. ताली बजा दीजिए आप लोग. इंडियन माइकल जैक्सन, नमस्कार करो.
डान्सर.
I am a disco dancer, ले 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 ले।
जास मग इथं जा.
मेरा गाना है किसी का दीवाना, ओ नाचो ओ झूमो ओ नाचो झूमो मेरे संग, I am a disco dancer. La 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 la, I am a disco dancer.
आणि हे स्नो बाळ बघा कसं एन्जॉय करत आहे छान. माझ्या स्नोची फर्स्ट ट्रिप होती ही. बघा माझी स्नो किती एन्जॉय करत आहे.
बघ स्नो, बघ बघ.
I am a disco dancer. कहाँ से पधारे मैडम आप?
नागपूर.
नाग। आपका नाम क्या है?
संजना.
संजना मैडम के नाम की ताली बजा दीजिए आप लोग।
अरे वाह वाह वाह, क्या बात है, क्या बात है.
इसका नाम है चंपानाथ सपेरा.
अरे बेका.
इसको टच करो, बोलो बाजा बजा दो. जोर से बोलो बाजा बजा दो.
अरे मंडी डोले तेरा तन डोले मेरा दिल
आणि इथे बघा मी किती घाबरली होती. मला खूप वेळपर्यंत असा थरकाप थरकाप सुटला होता आणि थोड्या वेळासाठी मला काहीच समजत नव्हतं हे काय झालं म्हणून.
बस बस बस.
मंडी डोले तेरा तन डोले मेरा दिल कहाँ गया क्या? पकड़ लिया.
आपण नाहरगड, नाहरगड.
जे स्टार्टिंगला पापड खाल्ले त्याचं आमचं इथे डिस्कस सुरू होतं, कशाचे आहे काय आहे म्हणून.
भैया मॅडम घोड़ी
तर बघा जयगड या किल्ल्यावरून फर्स्ट ट्रायल झालं होतं तोफेचं. तर पहिला गोळा हा ह्या ख इथे पडला होता.
हा हा वय तो पस्तीस किलोमीटर दूर जो पडला होता ना, त्याच्यानंतर खाली हा इकडे खड्डा झाला तयार, तो हा वय त्या तिथून गुढी मा- हे मारली होती.
तर इथे खड्डा तयार झाला होता. तर इथलं सौंदर्यकरण करून त्यांनी इथे तलाव बांधला.
हा तोफवरून.
त्याच्यानंतर ते तोफ पुन्हा कधीच चालली नाही आणि ती तोफ जयगड किल्ल्यावर आहे. आणि हा काल आपण बघितलेला आमेर फोर्ट हा आहे.
हो चलो.
नहीं बोल रहे भैया,
कमी वाली आहे.
आता ना खालती ते भाऊ भैयांना म्हटलं का यहाँ पर देख रहे क्या करके इथं आहे का रजी
हम्म हम्म हो का?
आडवाले पाहून राहिले हे आपल्याला,
नहीं भैया, कैसा रहता है, देखो इधर जाना है ना, खरीदी नहीं करना पड़ता अपन मिले खरीदी करते.
यायला थोडे माहित आहे.
ये खरीदी चक्कर में कैसा है, इतनी बैग.
ड्रायव्हर लोक आपल्याला असंच घुमवतात, असं नाही इथे, तसं नाही इथे, असं करून आपला वेळ पटापट काढून घेतात. त्याच्यासाठी गौरव ड्रायव्हरला थोडं बोलत होते.
मग आम्ही इथून गेलो आमच्या रूमवर आणि मग तुम्हाला रूमचं थोडंसं दाखवून देतो. ही आमची रूम होती, हॉटेल. बघा तुम्ही किती छान असं आमचं हॉटेल होतं हे.
हॉटेलचं शूट तर केलं, पण आमच्या रूमचा आम्हाला काही शूट करायला वेळ मिळाला नाही. आम्ही रेस्ट करायसाठीच तिथे जायचो आणि बस इतकं थकून जायचो की आम्हाला रूमचं शूट करायला वेळच काही मिळाला नाही.
इकडे आमची वर रूम आहे. आणि सर्वांना सगळ्यात जास्त हा आवडला मिरर.
ये. इकडे लिफ्ट आहे. इकडे वर छान छान रूम्स आहे. इकडे पण आहे वॉशरूम्स वगैरे रूम. तर चला तर मग तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि प्लीज व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघता पण तुम्ही काही सबस्क्राईब करत नाही, प्लीज सबस्क्राईब करा.